नमस्कार. संध्याकाळचे 7 वाजून गेले आहेत. आपण शेठ गोशाळेमध्ये आहोत. गायींचं दर्शन घेण्याच्या आधी एक इथे राऊंड मारू आणि दर्शन घेता घेता, देता देता गायींचं, गोमातांचं मी एक सुरेख कथा सांगू इच्छितो. छल, कपट, खोटं बोलण्याची किंचित जरी आपण ते केलं आयुष्यात, केवढी मोठी शिक्षा भोगायला लागते, याची ही मधुर कथा आहे. धर्मराज युधिष्ठिर देवलोकामध्ये आला होता. त्याच्या मृत्यूच्या नंतर लगेचच देवदूत त्याला इथे घेऊन आले. सुरेख मंद वारा वाहत होता, सुगंधी, आणि सर्वत्र आनंदी आनंद दिसत होता. आणि त्या अत्यंत सुरेख वातावरणामध्ये दरबार भरलेला होता. नर्तकी अप्सरा नृत्य करत होत्या, अमृत पिणं चाललेलं होतं. आणि अशा वातावरणामध्ये सिंहासनावर चक्क दुर्योधन बसलेला धर्मराजाने पाहिला. आणि त्याच्यासमोर अप्सरा नृत्य करतायत, तो चषक चषक पितोय अमृत, एकदम आनंदी दिसतोय. खूप आश्चर्य वाटले युधिष्ठिराला, त्याला पाहावलं नाही ते. तो देवदूतांना म्हणाला की अरे, मी आज हे काय पाहतोय? ज्यांनी पांचालीला त्रास दिला, तिची अवहेलना केली, आयुष्यात छलकपट खोटंच फक्त केलं, त्याला स्वर्गात स्थान? आणि मग माझे बंधू कुठे आहेत? तो सत्यप्रिय धर्मात्मा कर्ण कुठे आहे? माझी प्रिय पांचाली कुठे आहे सती? ते सगळे वीर कुठे आहेत? देवदूत म्हणाले, ते इथे नाही आहेत, ते दुसरीकडे आहेत. मग चल, मला तिकडे घेऊन चला, मला इथे थांबायचं नाही आहे. मग देवदूत धर्मराज युधिष्ठिरा घेऊन तिथनं बाहेर पडला. असा हा जो रस्ता दिसतोय याच्यापेक्षा सुरेख रस्ता होता. मग हळूहळू असा रस्ता आला, मग हळूहळू अजून खराब रस्ता आला, मग हळूहळू असा रस्त्याने धर्मराज युधिष्ठिर चालायला लागला की याचा रस्ता आहे की खड्डे आहेत असं म्हणायची वेळ येईल. ते खड्डे पार करता करता धर्मराजाची त्रास व्हायला लागला धर्मराजाला. अजून पुढे पुढे जाता जाता हळूहळू खड्डे पण संपले. काटे कुटे, दगड धोंडे, मध्ये चिखल रबडा, असा खराब रस्ता म्हणूच नाही, असं सगळं सुरू झालं. त्यातून मार्ग काढता काढता दुर्गंध सुरू झाला, घाण सुरू झाला, वास, पशु पक्षी, वेगवेगळ्या योनीतले लोक, मृत्यू पडलेली प्रेतं तिथे पडलेली होती, त्यांना संस्कार पण केलेले नव्हते.
लांबवर किंचाळ्या ऐकू आल्या, केविलवाण्या स्वरात कोणती ओरडत होतं. जंगलाची झाडं होती, काटेरी झाडं होती, ते काटे लागत होते. एकदमच सगळं अवघड स्थिती झालेली होती. एकीकडे दुर्गंधी वायू आणि दुसरीकडे खराब वातावरण, तिसरीकडे पायासारखे काटे टोचतायत, चौथीकडे वरून पशु पक्षी घाण वरून फेकतायत. अशा सगळ्या वातावरणामध्ये धर्मराज थकला, कंटाळला. तो देवदूताला म्हणाला, तू मला इथनं परत घेऊन चल, मला काय पुढे चालवत नाही आहे. देवदूत म्हटला, चालेल. एवढ्यामध्ये धर्मराजाच्या कानी आवाज आला, अरे धर्मराजा, तू नको इथून जाऊस, तू इथे आल्यामुळे आम्हाला किती छान वाटतंय. तू केवळ या भागात जवळ आल्यावर सुरेख मंद सुगंधी वारा सुरू झालेला आहे. त्या वाऱ्याने आम्हाला आमचे कष्ट विसरायला लावलेले आहेत. इथे खूप हाल चाललेले आहेत आमचे, खूप दुःख आहे या ठिकाणी, पण तुझ्या येण्यामुळे ते दुःख विसरलेलो आहोत आम्ही. सुरेख पुलकित वारा पसरतोय, अमृत तोंडात गेल्यासारखं वाटतंय. तू काही काळ तरी इथे थांब आणि आम्हाला आनंद दे. युधिष्ठिरने मागे वळून बघितलं, समोर त्याला कर्ण दिसला. अरे कर्णराज इथे? पाठोपाठ भीम दिसला, नकुल दिसला, सहदेव दिसला, ज्येष्ठ धनुर्धात्याचा प्रिय सखा अर्जुन दिसला, सती पांचाली दिसली. अरे हे सगळे इथे? देवदूत म्हटला, होय, हे सगळे या ठिकाणी आहेत आणि हे हाल सोसतायत. अरे बाप रे, युधिष्ठिर म्हणाला, मग मला स्वर्गसुख काय करायचं आहे, मला नको स्वर्ग, जिथे माझे बंधू तिथेच मी राहणार, मला दुसरं काही नको, यांच्यासोबत राहण्यात मला सगळा आनंद आहे. तर हे देवदूता, तू इथून ताबडतोब जा निघून, मी इथे सुखाने राहीन. देवदूत निघून गेला, त्याला आज्ञापालन करणं भाग होतं. तिथून तो तो गेला, तो थेट इंद्रलोकामध्ये गेला आणि काही क्षणामध्ये देवराज इंद्र आणि त्याचे सहकारी सगळे तिथे येऊन थांबले आणि धर्मराजाला नमस्कार केला. तू म्हटले धर्मात्मा आहेस, त्यामुळे आमच्यापेक्षासुद्धा तू श्रेष्ठ आहेस, तुला मी देवांचा राजा इंद्र नमस्कार करतोय, प्रणाम करतोय. धर्मराजानेही त्याला प्रणाम केला आणि सांगितलं, जिथे माझे भाऊ आहे तिथंच मी राहणार आहे, तर तुम्ही हे जे पुष्पक विमानसोबत आणलेले परत घेऊन जा, मी माझ्या लोकांसोबतच इथे राहीन. फक्त एक मला समजत नाही आहे की ज्याने आयुष्यभर पुण्य केली, कधीही पाप नाही केलं, मनात वाईट विचार नाही केला, त्या लोकांना तू इथं आणलेलं आहे देवराजा, आणि ज्याने पापाशिवाय काही नाही केलं त्या दुर्योधनाला तू सुखाच्या राशीमध्ये ठेवलेलं मी पाहिलं. बस, मला काही म्हणायचं नाही आहे, मी इथे सुखी आहे. जिथे सगळे आपतायत तिथेच मी आनंदी आहेत, मी एकटा आनंद उपभोगू शकत नाही.
इंद्रदेव म्हणाला, हे धर्मात्म्या, तुला तुझ्या सगळ्या बंधूंसकट, या सगळ्या ह्या अंगराज, पांचाली, सगळे वीर, या सगळ्यांसकट पुष्पक विमानातून देवलोकात नेण्यासाठी मी इथं आलेलो आहे. हे धर्मात्म्या, तुला मी सांगायला पाहिजे असं नाही, परंतु तू माझ्या तोंडून वदवून घेत आहेस म्हणून मी आत्ता सांगतो. आपण ज्या आयुष्यभर पाप करतो ते जर खूप मोठ्या संख्येने असेल तर कायम आपल्याला त्रास सहन करायला लागणार असतो. मग अशा वेळेला आम्ही थोडंसं सुख त्या व्यक्तीला देतो, कारण अजाणतेपणी का होईना त्यांनी कधी चांगलं केलेलं असतं. त्यामुळे आम्ही काही सुख त्याला देतो. जसं आता दुर्योधन सुखात ऐश्वर्यात खेळतोय तिथे, परंतु त्याला कायम आता दुःखात राहावं लागणार आहे, त्याची तिथनं गच्छंती होणार आहे. आयुष्यभर पुढे तो हजारो हजार वर्ष तो नरक यातना सहन करेल. आणि ज्यांनी पुण्य आयुष्यभर केलं आहे, जाणते अजाणतेपणी काही पाप केलं आहे, कारण मनुष्य जन्म आल्यावर चुका होणारच. त्या चुका त्याला त्याचं जी पाप नकळत झालेलं त्याला ह्याची देही याची डोळा इथे सहन करावे लागतात त्याचं पाप. जसं अग्नीमध्ये हात घातल्यानंतर कितीही तुम्ही पुण्यात्मे असा, पवित्र असा, इनोसंट असा, निरागस असा, तुम्हाला शिक्षाही होणारच, आग ही लागणारच. तसं चुका केल्या की पाप हे लागणारच. आणि म्हणून ह्या पुण्यात्मांनी कितीही पुण्य केलं असलं तरी थोडंसं जे काही पाप केलं आहे त्याची शिक्षा आम्ही पहिली देतो, त्यांना नरक यातना आम्ही प्रथम देतो. मग त्या नरक यातना ती दुःख सोसल्यानंतर त्यांना आम्ही अतिशय आनंदात हजारो हजार वर्ष ते आता देवलोकात राहतील. चला, सगळे विमानात बसले, विमान देवलोकात पोचलं, सगळे खाली उतरले. खूप सुरेख वातावरण होतं, पुलकित हवा होती, मंद वारा होता, सुगंध होता, अमृत तयार होतं, सुरेख मिष्टान्न तयार होती, आनंदी आनंद होता. भोजन कक्षाकडे मोठ्या विनयाने धर्मराज युधिष्ठिराला घेऊन जात असताना इंद्रदेव म्हणाले, हे महाराजा, काही काळाकरता तुला नरकाचं दर्शन द्यावं लागलं, याचं कारण नाही तू विचारलंस. तो आयुष्यात फक्त एकदा खोटं बोललास, छल केलंस, कपट केलंस. जेव्हा अश्वत्थामा खरंच गेला का असा प्रश्न विचारला तुला गुरु द्रोणाचार्यांनी, तू उत्तर दिलंस नरो वा कुंजरो वा, होय ना? तेव्हा तू जो छलकपट केलंस एकदाच सत्यासाठी, धर्मासाठी, पण तरीही त्याची शिक्षा म्हणून तुला, तुम्हाला, आम्हाला नरक दाखवावंच लागणार होतं. म्हणून तुला अल्पस्वल्प का नरकाचं दर्शन झालं त्याचं कारण हे वीरबाहो तुम्हाला न विचारताच मी तुला सांगितलेलं आहे. <laughs> ह्यातल्या नरक, स्वर्ग ह्या ज्या सगळ्या कल्पना आहेत ह्या आपल्याला मानवो न मानवो, एक नक्की आहे याचा अर्थ की छलकपट केल्यानंतर शिक्षाही होणारच आणि खूप चांगलं वागल्यानंतर, लोकांचं कल्याण चिंतल्यानंतर आपल्याला आनंद हा मिळणारच. नमस्कार. Sheth Goshala, Ratnagiri मंडणगडमधून मी सचिन शेठ. जय गोमाता, वंदे मातरम.